नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. परीक्षा परिषदेने काल आपल्या वेबसाईटला टेट परीक्षेचं नियोजन हे लवकरच केलं जाणार आहे, तर अशा प्रकारची सूचना प्रसिद्ध केली होती. तसेच त्या परीक्षेसाठी जी काही पूर्वतयारी आहे ते करण्याचं आवाहन सुद्धा पा करण्यात आलं होतं. परंतु परीक्षा ही नेमकी कोणत्या महिन्यामध्ये पा घेतली जाईल तर या संदर्भात कोणतीही पा स्पष्टता परीक्षा परिषदेने पा दिली नव्हती. परंतु आज परीक्षा परिषदेने आपल्या वेबसाईटला तसं एक प्रसिद्धी पत्रक पा प्रसिद्ध केलं असून यामध्ये ही परीक्षा कोणत्या महिन्यामध्ये पा घेतली जाईल हे पा सांगितलेलं आहे. तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये मे आणि जून या दोन महिन्यामध्ये ही पा परीक्षा घेतली जाईल, म्हणजे मे किंवा जून किंवा या दोन्ही महिन्यामध्ये ही पा परीक्षा, कारण ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा ज्यावेळेस होती तर त्यावेळेस ती पा पंधरा ते वीस दिवस पाच शिफ्टमध्ये पा चालत असते. त्यामुळे पा मे महिन्याच्या एंडिंग पासून ही परीक्षा सुरू होऊ शकते आणि जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही परीक्षा चालेल. तर अशा ठिकाणी आपल्याला या मे आणि जून महिन्यामध्ये परीक्षा नियोजित आहे यावरून पा समजते. आणि ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने पा घेतली जाणार आहे. जशी टेट बावीस ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने I B P S कंपनीमार्फत पा घेण्यात आली होती, तर ही परीक्षा सुद्धा नव्याण्णव टक्के I B P S या कंपनीमार्फतच या ठिकाणी घेतली जाण्याची शक्यता आहे. परंतु कोणती कंपनी पा परीक्षा घे घेईल तर हे ज्यावेळेस पा अधिसूचना म्हणजे नोटिफिकेशन पा प्रसिद्ध होईल तर त्यावेळेस आपल्याला पा समजेल. आणि नोटिफिकेशन किंवा जे अधिसूचना आहे तर ती लवकरच वेबसाईटला पा प्रसिद्ध होईल, अशा प्रकारे सुद्धा या प्रसिद्धी पत्रकामध्ये पा सांगितलेलं आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टीने जी काही पा पूर्वतयारी तुम्हाला करणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे तुमचे कागदपत्र वगैरे तुम्हाला रेडी करून ठेवायचे आहेत. कारण ज्यावेळेस अधिसूचना प्रसिद्ध होती तर त्यावेळेस ऑनलाईन तुम्हाला अर्ज करावे लागतात आणि ऑनलाईन अर्जामध्ये तुमची शैक्षणिक माहिती, तुमची कॅटेगरीची माहिती नमूद करणं गरजेचं असतं. त्यासाठी तुमची जातीचा दाखला, तुमचं एन सी एल असेल, तुमचं समांतर आरक्षणाचे डॉक्युमेंट्स असतील, तुमचे शैक्षणिक कागदपत्र असतील, ही तुमच्याजवळ असणं फार गरजेचं आहे. तर त्याची तयारी या ठिकाणी तुम्ही पा करणं गरजेचं आहे, अन्यथा ऐन वेळेस तुम्हाला धावपळ करावी लागू शकते. आता एन सी एल म्हणजे पा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे ज्या ज्या कॅटेगरीला लागतं तर त्या उमेदवारांनी आपलं सर्टिफिकेट हे एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पा काढण्यास पा सुरुवात करावी. म्हणजे या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये जे नोटिफिकेशन आहे ते पा प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. आणि जर तुम्ही ते आत्ता काढलं तर ते आपण म्हणूया की त्याची व्हॅलिडिटी पा तीन वर्ष असते, त्यामुळे त्याची काही अडचण नाही. तुम्ही आत्ता काढू शकता किंवा एप्रिल महिन्यामध्ये काढलं तरी चालेल. तुम्ही ज्यावेळेस पा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढता तर तिथून पुढे तीन वर्षासाठी त्याची व्हॅलिडिटी असते. तुम्ही जर आत्ता काढलं तर आपण म्हणूया की पुढील एक दहा दिवसासाठी म्हणजे हे एका वर्षाची व्हॅलिडिटी तुमची संपेल आणि पुढील फक्त दोन वर्षेच ते चालेल. म्हणून या ठिकाणी तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये काढलं सर्टिफिकेट तरीही चालणार आहे, परंतु त्याची प्रोसेस तुम्ही या ठिकाणी आजपासून सुरू केली तरी चालेल. तर अशा पद्धतीने पा परीक्षा ही एप्रिल मे महिन्यामध्ये पा घेतली जाईल, त्याची पूर्वतयारी तुम्ही आता करू शकता. तसेच या ठिकाणी तुम्हाला परीक्षा कधी होणार आहे हे समजल्यामुळे तुम्हाला योग्य त्या पद्धतीने या ठिकाणी अभ्यास करणं सोयीचं जाईल. योग्य त्या पद्धतीने आपण अभ्यास करा. तर तुम्हाला टेस्ट टेट परीक्षेची जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर त्यासाठीची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही वेबसाईट थ्रू सुद्धा टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस करू शकता. मोबाईल ॲप्लिकेशन थ्रू सुद्धा तुम्हाला त्याची प्रॅक्टिस पण करता येईल. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या मध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.